राम राम माऊली, खूप दिवसानंतर आलो आहे तुमच्या भेटीला आणि तसं कारण देखील आहे. मी सध्या कळंबच्या बसस्टँडवर इथून जाणार आहे उस्मानाबादला आणि तिथून पकडणार आहे थेट मुंबईसाठीची ट्रेन. त्याचं कारण म्हणजे आपल्या सगळ्यालाच माहीत आहे, शिवसेनेचे दोन दोन मेळावे होते, तर तो मेळावा कव्हर करण्यासाठी मी निघालो आहे कळंबवरून आता थेट मुंबईला. आणि या दरम्यान ज्या ज्या काही माझा प्रवास कसा होतोय, रिपोर्टिंगचा कसा अनुभव असतो, मेळाव्यामध्ये मी करत असतानाची रिपोर्टिंगच्या पाठीमागची जी काही घडामोडी आहेत ते सगळं मी तुम्हाला दाखवणार, त्यामुळे जुडून राहा. लाईटही नाही तर इथं जरा मी गोरा दिसतोय. माझ्यासोबत कोण आले बघा मला सोडायला, थेट माझ्या घरापासून त्या बसमध्ये सोडायला आगाज न्यूजचे संपादक आणि कळंबचे उभर ते काय म्हणतात उद्योजक ना, <laughs> उद्योजक हे आलेले आहेत मला सोडायला. सोबत गोळ्या बिस्किट सगळं दिलेलं आहे. ते काय म्हणतात त्याला घरी घेऊन जाताना प्रवासात काय म्हणतात त्याला, वाशा.
तोशा.
आमच्याकडे तो असलं घेऊन दिलेलं आहे. अजून बघू काय 100-200 रुपये खर्चाला देतात का, जातो ना.
दिलेत की फोन पे केलेत की.
दिले दिले दिले.
Shortly leaving from platform number 12. Passengers are requested to occupy their seats at the railway line and board train 9 train of Delhi Railway Official.
माऊली, अशा प्रकारे मी मुंबईच्या CST स्टेशनला उतरलेलो आहे. सकाळचे 8:45 वाजलेत. माझ्या आवाजानं तुम्हाला समजत असेल की आत्ताच मी उठलो आहे आणि आता इथून सुरू होणार आहे माझा खरा प्रवास. रात्री धाराशिव उस्मानाबाद रेल्वे स्टेशनवरून मी 11:45 वाजता बसलो होतो आणि आता इथे 15-20 मिनटं गाडी लेट होती पण पोचलो आहे. तर इथून सुरू करूया आपला खरा रिपोर्टिंग आणि ब्लॉगिंगचा प्रवास. या दृश्यामध्ये जे पाहताय तुम्ही हा आहे CST station, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, जो पूर्वी VT असं नावाने संबोधलं जायचं. त्याला विक्टोरिया स्टेशन, ज्या राणी होत्या आपल्याकडे ब्रिटिशाच्या, त्याच्या नावानं होतं. मात्र नंतर आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं हा CST station बनवलेला आहे आणि इथंच मी उतरलेलो आहे. आता टॅक्सीच्या नादी न लागता इथून एक 138 नंबरची बस लागेल, त्या बसनं मी माझ्या स्पॉटला जाणार आहे आणि मग तिथून फ्रेश होऊन मग पुढचा प्रवास करूया की. असले डबल डेकरच्या गाड्या बघितल्या का तुम्ही? आयला इथं बसून लय दिवस झाले बघा. बसूया बसूया आपण.
माऊली, तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची माहिती द्यायला मी या ठिकाणी उभा आहे. जर तुम्ही मुंबईला काही एक दिवसाच्या 2 दिवसासाठी कामाला आलेलो आहोत आणि जर तुम्हाला राहायची व्यवस्था नाही आहे किंवा हॉटेलचा खर्च परवडत नाही, तर अतिशय हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. कारण माझ्या पाठीमागं जी ही इमारत आहे, मी तुम्हाला व्हिज्युअलच्या माध्यमानंतर दाखवलं, पण पहिल्यांदा ऐकून घ्या. ही आकाशवाणी आमदार निवास आहे. असे मुंबईमध्ये एकूण 3 आमदार निवास होते. एक मनोरा, ही आकाशवाणी आणि मॅजेस्टिक, ते दोन्ही बंद झाले आणि फक्त आता आकाशवाणी आमदार निवास सुरू आहे. तर कुणालाही समजा फ्रेश व्हायचं असेल, आंघोळ करायचं असेल किंवा रात्रीची सोय झोपायची होत नसेल, तर त्यांच्यासाठी ही अतिशय चांगली सोय आहे, ती म्हणजे आकाशवाणी आमदार निवास. जर तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला मुंबईत यायची सोय नसेल, तर थेट मंत्रालयाच्या पाठीमागच्या गेटच्या जवळ यायचं आणि कोणालाही विचारायचं की आकाशवाणी आमदार निवास कुठे आहे. आकाशवाणी केंद्र आहे, त्याच्या बाजूलाच आकाशवाणी आमदार निवास आहे. आणि तिथे जाऊन त्या सिक्युरिटी गार्डला तुमच्या ओळखीचे असलेले आमदारांचे पी असतील किंवा थेट आमदारांचा नंबर असेल तर त्यांना फोन लावून तिथे द्यायचा, मी आपल्या मतदारसंघातला हा हा व्यक्ती बोलतोय, आणि त्यांना नंबर दिलं आणि तिथं ती नोंद करून घेतात. आणि त्यांची प्रत्येक आमदाराची या ठिकाणी खोल्या आहेत आणि तिथे मस्त छान असं तुमचं फ्रेश होण्याची राहण्याची सोय होऊ शकते. 2 ते 3 दिवसासाठी अतिशय चांगली अशी सोय या आकाशवाणी आमदार निवासमध्ये तुमची होऊ शकते. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता, मी सांगितलं.
माझ्या पाठीमागं तुम्ही पाहताय शिवसेनेचे गमजे घालून काही कार्यकर्ते घोषणा देत आहेत. तर हा जो प्लेस आहे तो शिवसेना भवन आहे. महाराष्ट्राचा मुंबईतील दादरमध्ये हा शिवसेना भवन आहे आणि या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी उद्धव ठाकरेंचे समर्थक जे आहेत कार्यकर्ते हे विविध गावातून आलेत आणि आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात इथं पाठीमागं घोषणा देत आहेत. तर ही झाली सुरुवात आता माझ्या आजच्या दिवसाची. इथून कशा पद्धतीनं मी रिपोर्टिंग करतो ते तुम्हाला दाखवणार आहे. माऊली, शिवसेना भवनच्या समोरून आता आम्ही निघालेलो आहेत. आपण पाहू शकतात की कशा पद्धतीनं दसरा मेळावा आणि दसरा या सणानिमित्त आता देवीची जी काही मिरवणूक आहे ती निघालेली आहे. आणि मी तुम्हाला समोरून जो शिवसेना भवनचं इमारत आहे ते दाखवणार आहे. आपण पाहू शकता बघा, शिवसेना भवन बाळासाहेब ठाकरेंचा जे काही फोटो आणि शिवसेना जय महाराष्ट्र शिवसेना भवन. आणि आता आपण समोर बघा, हाच तो दसरा मेळाव्याकडे जाणारा प्रवेशद्वार आहे दसरा मेळावा. आणि इथून शिवाजी पार्क येतं आणि त्या शिवाजी पार्काच्या मैदानावर आणि कार्यकर्ते आलेले आपल्याला पाहायला मिळतात. बघा, सगळ्यांची इच्छा असते किंवा शिवसेना भवनात जावं, बाळासाहेब ठाकरेंची जी फोटो आहे त्याच्या समोरून त्यांच्या इमारतीसमोर फोटो काढावा. आणि तशाच पद्धतीनं फोटो काढताना आमचे कॅमेरामॅन मंदार भाऊ कॅमेऱ्याची सगळी सेटिंग करताना. मंदार भाऊ लय वर्ष तुम्ही मेळावे कव्हर केले, हा मेळावा काय वाटतं बरं या मेळाव्याबद्दल तुम्हाला?
गर्दी गर्दी कोणाची ती महत्वाची.
ती महत्वाची, हे लय वर्षांपासून इथं
बाळासाहेबांचे मेळावे, बाळासाहेबांचे होते.
बाळासाहेबांचे मेळावा, हा हे बरोबर आहे. आता बघूया आताचा मेळावा आणि शिवसेना कोणाची आणि गर्दी कोणाची आहे, आजच्या मेळाव्यात आपल्याला कळलंच.
पार्कच्या मैदानावर आहेत आपण. ह्यांच्याकडे दाखवा, सेल्फी काढतायत. नेमकं काय काय विषय सुरू? लय जण तुम्ही गर्दी दिसायला लागले.
त्यांनाच बोला, त्यांनाच बोला.
बोला, कुठून आला ते तरी सांगा.
धाराशिव आलो आम्ही. धाराशिव.
बर, कधी आला?
आता सकाळी आलो आम्ही.
कोणी घेऊन आले तुम्हाला?
कोण नाही, आम्ही आलो.
कसं काय आला तुम्ही मुंबईत?
मुंबईत आवर्जून आलो की तानाजी सावंताचा काटा बसविण्यासाठी आलो.
कोण तानाजी? आपला मंत्री?
हा, तानाजी सावंत मंत्री.
कुठून आला तुम्ही पहिले सांगा.
धाराशिव जिल्ह्यातनं, भूमपरांडा तालुक्यात.
नाव काय तुमचं?
शिवाजी अप्पा कासारे.
मेळाव्यात काय म्हणून आलेला तुम्ही?
आम्ही ह्या मेळाव्यात ह्याच्यासाठी आलो की खास निष्ठावंत म्हणून. आम्हाला एक रुपयाचे खर्च नाही, आम्ही स्वतः 4-5 गाडी घेऊन आलो.
मामा, वय काय तुमचं? माझं असेल 75. तुम्ही पण कुठून आला तुम्ही?
मी पुण्यावरून आलो.
कुठून? पुणा. अच्छा, इथून आलेला आहे. काय भावना घेऊन आले तुम्ही?
काय भावना आहे आपल्याला?
मी नांदेड जिल्हा देगलूर तालुक्यावरून आले. कट्टर शिवसैनिक आहेत? कट्टर शिवसैनिक. शिवसेनेची स्थापना काय झाली हो?
1966ला, 19 जून 1966.
बाळासाहेब ठाकरेंचं पूर्ण नाव काय?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेब केशव ठाकरे.
शिवाजी पार्क जवळ आहे आणि या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहित आहे शिवसेनेची अस्तित्वाची लढाई. ही गर्दी कोण खेचतंय यासाठी मुंबईमध्ये नुसती गर्दी पाहायला मिळते. आणि मी शिवाजी पार्कच्या समोर जे राज ठाकरे साहेबांचं घर आहे त्या घरासमोर आहे आणि इथं मला काही शिवसैनिक सापडले. या ठिकाणी आपल्याला एक बाळासाहेबांसारखे एकूणच अक्षतांसारखे दिसत आहेत. त्यांच्यासोबत अनेक जण सेल्फी देखील या ठिकाणी काढत आहेत. कुठून आलाय तुम्ही? बाळासाहेबांचा एकूणच वेशभूषा करून आलेला आहे तुम्ही काय?
शिवसेनेचे राहणार फक्त उद्धवसाहेब ठाकरे.
एकनाथ शिंदे बाळासाहेबांचे चांगले विचार घेऊन समाजापुढे आल्यात, त्यांना सर्व महाराष्ट्राने पाठिंबा देऊन शिवसेना एक नंबर केली पाहिजे.
माऊलीनो, दुपारपर्यंतच्या शिवतीर्थाच्या एकूणच कव्हरेज नंतर आता आम्ही निघालोय ते BKC Bandra Kurla संकुल, जिथं एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मेळावा होणार आहे. आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीची तयारी आहे, किती लोक आले, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता कुठे आहे मंदार भाऊ आपण?
लिंकिंग रोड.
लिंकिंग रोडला आहेत. आणि इथून आमचा जो लाईव्ह युनिट आहे ते आमच्या सहकार्याकडून घेऊन मग पुढे जाणार आहेत आम्ही. आणि मग तिथं दाखवूया कशी पब्लिक आहे, काय आहे ते. मागे तर तुम्हाला दाखवलं शिवतीर्थावर किती लोक आलेले आहेत, काय आहे ते. पण बघूया 8 वाजेपर्यंत किती पब्लिक असेल ते. पण सध्या BKC या ठिकाणी कूच करणं हे काळाची गरज आहे.
हो. मग आता कुठं
मीटिंग ऐकून दोन शब्द त्यांच्या साहेबच्या.
कोणाची मीटिंग आहे?
शिंदे साहेबाचे. काय आहे नेमकं?
ते मेळावा आहे.
अच्छा, काय आहे नेमकं?
मला नाही बोलता येत, मला नाही बोलता येत. त्यांना नाही बोलता येणार.
दोन शब्द. मी मालेगावकर. दादा भुसे एकच नंबर. हो, एकनाथ शिंदे पण खूपच भारी माणूस आहे आमच्याकडं. हो, याच्या पुढं फक्त दादा भुसे एकच नंबर.
जय महाराष्ट्र.
हमको नहीं बोलता है ते, उनको नहीं बोलता है हमको.
ये बोलते हैं तो तुम तो अभी उद्धव एकनाथ शिंदे क्या बोलने वाले मालूम है क्या?
नहीं, हमको नहीं पता, उनको पता है. हमको नहीं क्या है ना, चंदू भैया, संधू भैया उनको पता है.
कुठून आलेले तुम्ही?
भिवंडीवरून.
कशासाठी नेमकं काय कारण आहे?
आता माहिती कार्यक्रमाला आलोय ना.
कुणाचा कार्यक्रम?
शिंदे.
कुणाचा कार्यक्रम?
शिंदे साहेबांचा.
काय आहे नेमकं?
आता त्या मला काय माहिती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर हर.
बीकेसीच्या मैदानावर मी आलोय माऊलीनो आणि आपण पाहतोय इथं लांब लचक जी गर्दी आहे तर ती स्टेजच्या जवळची फार आपल्या जर गावातलं बोललं तर एक अर्धा एक किलोमीटरची आणि तशीच गर्दी ती आपण इकडे देखील पाहू शकतो. तशीच एक अर्धा किलोमीटरची गर्दी आतमध्ये मैदान फटाफट भरल्यामुळे गेट आहे, गेटच्या बाहेर देखील मोठ्या प्रमाणात लोक थांबलेले आहेत, पोलिसांनी त्यांना थांबवलेलं आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या डाव्या साईडला जर पाहिलं तर जे बसायला जागा आहे तिथे देखील पब्लिक आहे, तिथे देखील बाहेर लोक उभारले आहेत. अशी एकूणच परिस्थिती या ठिकाणी मेळाव्यात, एकूणच गर्दी या बीकेसीच्या मैदानात मी तरी कधीच पाहिली नव्हती एवढी गर्दी पाहायला मिळते.
तुम्ही तरुण दिसतायत, तरुणांना रोजगार हवाय, बरोबर आहे का?